आंबेत प्राथमिक आरोग्य केंद्राचे उद्घाटन होताच कर्मचारी तत्पर सेवेत रुजू झाले असून याचा लाभ स्थानिकांना होत असल्याचे पहावयास मिळत आहे.
आंबेत नवेनगर परिसरातील राहुल संजय देहेरडे यांची पत्नी सानिया देहेरडे या गरोदर मातेला वेदना सुरू होताच राहुल देहेरडे याने तात्काळ आंबेत प्राथमिक आरोग्य केंद्रात धाव घेतली आणि गरोदर मातेची माहिती दिली. वैद्यकीय अधिकारी शिवानी काळे, गिरीश काळे या दोघांनी आपले सहकारी आरोग्य सेवक मंगेश चव्हाण, सफाई कामगार सूरज मोरे, स्टाफ नर्स आदित्य कासेकर यांना हाताशी घेत या मातेवर योग्य उपचार सुरू केले. या प्रसंगी कोणतेही प्रसूती साहित्य नसताना देखील डॉक्टर काळे यांनी या गरोदर मातेस तात्काळ मदत केली आहे. तसेच रुग्णवाहिकेला संपर्क करून तात्काळ पुढील उपचारास महाड येथील शासकीय रुग्णालयात हलविण्यात आले. त्यामुळे आंबेत प्राथमिक आरोग्य केंद्राच्या कर्मचारी वर्गाचे संबंधित महिलेच्या नातेवाईकांनी आभार मानले आहे.
माझी बायको प्रेग्नेंट होते, तिला त्रास होत होता, पोट वगैरे खूप दुखत होतं. तर मी त्वरित मी पळत गेलो हॉस्पिटलला वरती. तिकडे त्यांना सांगितलं डॉक्टरांना, आपल्या चव्हाण सर वगैरे हे सगळे डॉक्टर वगैरे होते, हे आले आणि त्याच्यानंतर एकशे आठवरती त्यांनी कॉल वगैरे करून ॲम्ब्युलन्स वगैरे पाठवली आणि हॉस्पिटलला घेऊन जाते.
प्रतिनिधी Akram Jatam, N T V news Marathi, Ambet, Raigad.